नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. तसं पाहिलं तर गेल्या दोन वर्षापासून रोजच्याच राजकारणात काहीतरी घडत असतं. या घडामोडीशी महाराष्ट्राच्या विकासाचा, सर्वसामान्यांच्या हिताचा काही एक संबंध नसतो. अहो, कोण कधी कोणाच्या पक्षात जाईल हे सांगता येत नाही. आता पुन्हा अशीच एक बातमी चर्चेला आली आहे. अर्थात ही बातमी नाही, म्हणजे बातमी आहे तरीही बातमी नाही, तर हे एक भाकीत आहे. अर्थात अशा भाकितावर किती विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी मनोरंजन म्हणून याकडे पाहायला हरकत नाही. नाहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणाकडे लोक आता याच नजरेनं पाहायला लागले आहेत, किमान गेल्या दोन वर्षापासून तरी. प्रसिद्ध ज्योतिषी अनिल थत्ते यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत आगामी काळात काय काय घडामोडी घडू शकतात याबाबत अनेक मोठी भाकिते केली आहेत. देशात लोकसभा निवडणुकीत कोणाला सर्वाधिक जागा मिळतील, केंद्रात कोणाचं सरकार बनेल, लोकसभेत महाविकास आघाडी की महायुतीला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळतील याबाबत अनेक भाकितं त्यांनी केले आहेत. अनिल थत्ते यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाबाबत अतिशय मोठं भाकीत वर्तवलं आहे. म्हणजे खरं तर याचा अनेकांना धक्काही बसू लागला आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला. ज्यांच्या नावानं खडे फोडले त्यांच्याच मांडीवर जाऊन ते बसले, त्यांचे गोडवे गाऊ लागले. राज ठाकरे यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी काही ठिकाणी सभा देखील घेतल्या. अर्थात राज ठाकरे यांच्या या भूमिकेमुळे मनसेच्या प्रतिमेला मोठा धक्का मात्र नक्की लागलेला आहे. अर्थात ईडीच्या नोटिशीचा हा सगळा परिणाम असल्याचा आरोप विरोधक त्यांच्यावर ब-, करीत असतातच. म्हणजे राज ठाकरे महायुतीकडं किंवा भाजपाशी त्यांनी का जवळीक केली तर त्याचं कारण हे सांगितलं जातं. पण लोकसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे महायुतीतून बाहेर पडतील, फक्त राज ठाकरे हेच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील महायुतीतून बाहेर पडणार असं भाकीत अनिल थत्ते यांनी व्यक्त केलं आहे. राज ठाकरे महायुतीतून बाहेर पडतील, अजितदादाही महायुतीतून बाहेर पडतील. राज ठाकरे यांचं आत्तापर्यंत कोणाशीही पटलेलं नाही, त्यामुळं आता त्यांचं यांच्याशीही पटणार नाही. ठाणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत देखील राज ठाकरे यांनी अभिजित पानसे यांना उभं केलं आहे. आता दोघंही माघार घेणार नाहीत. तिथेच महायुतीत फूट पडल्याचं दिसलं. लोकसभेसाठी मनसे महायुतीत राहील, त्यानंतर ते महायुतीत राहणार नाहीत अशी भविष्यवाणी अनिल थत्ते यांनी केली आहे.
आता याच थत्ते यांनी निवडणुकीच्या निकालाबाबत ही भाकीत केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत एन डी एला म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाला मिळून तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास जागा मिळतील. महाराष्ट्रात महायुतीला सदोतीस ते चाळीस जागा मिळतील, उर्वरित जागा महाविकास आघाडीला जातील असं भाकीत अनिल थत्ते यांनी केलं आहे. प्रत्यक्षात जो आपल्या अवतीभोवती जो सगळा महाराष्ट्रातील कल दिसतो आहे, देशातला कल दिसतो आहे, त्यावरून असं घडेल असं वाटत नाही, पण शेवटी त्यांचं भाकीत. नरेंद्र मोदी यांना दोन तृतीयांश बहुमत मिळेल. दोन हजार एकोणतीसला ही उमेदवार पुन्हा तेच असतील असंही वाटतं. पंच्याहत्तर वर्षे वय वगैरे सगळं इतरांसाठी आहे, त्यांच्यासाठी नाही. चारशे सात जागा मिळवण्यासाठी ते इतर पक्षही फोडू शकतात. देश हुकुमशाहीकडे जाईल असं मात्र मला वाटत नाही, असा खुलासा देखील या अनिल थत्ते यांनी केला आहे. महाराष्ट्रात महायुतीला सर्वाधिक जागा मिळणार असल्याचं भाकीत करणाऱ्या थत्ते यांनी लोकसभेत अजित पवारांना एकही जागा मिळणार नाही असं भाकीत केलं आहे. अर्थातच सुप्रिया सुळे यांचा विजय होणार असल्याचं त्यांनी मान्य केलं. सुप्रिया सुळे यांना बॅकग्राऊंड आहे. अजित पवारांनी कोणाला तरी कार्यकर्त्याला उभं केलं असतं तर बात वेगळी होती, मात्र स्वतःच्याच पत्नीला त्यांनी उभं केलं, त्यामुळं मला तरी वाटतं की तिकडे सुप्रिया सुळे याच निवडून येणार. मुंबई वायव्य मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यावर नक्की मात करतील. नारायण राणे यांच्या संदर्भात फार मोठं भाकीत आणि दावा त्यांनी केला आहे. पहा, नारायण राणे यांनी स्वतःची पुण्याई पणाला लावली आहे, मात्र त्यांच्या दोन मुलामुळे कोकणात प्रचंड अस्वस्थता आहे. ते निवडून आले तर त्यांची पुण्याई कामी आले असं म्हणता येईल, पण जर का ते पडले तर त्याला कारणीभूत त्यांची ही दोन मुलं असतील असं भाकीत आणि असा दावा अनिल थत्ते यांनी व्यक्त केला आहे. अर्थातच नारायण राणे संदर्भातच्या या भाकिताची चर्चा महाराष्ट्रात वेगानं होऊ लागली आहे. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या मागे सहानुभूती असल्याचं थत्ते यांनी मान्य केलं आहे, तसं ती याआधी अनेकांनी मान्यही केलं आहे. सहानुभूती नक्की मिळाली. अजित पवारांना शरद पवारांनी सगळं काही दिलं असं असताना देखील अजित पवारांनी sharad pawar यांना धक्का दिला. वडीलधाऱ्या माणसांना त्यांनी या वयात छळलं तर बाळासाहेबांचा वारसा हा उद्धव ठाकरे यांच्याकडेच आहे, त्यांना धक्का देणे हे देखील अत्यंत चुकीचे आहे, त्यामुळे सहानुभूती त्यांच्याबद्दल देखील आहे असा दावाही अनिल थत्ते यांनी केला आहे.
वंचित आघाडीबाबत म्हणजे ज्या वंचित बहुजन आघाडीला भाजपची टीम बी टीम म्हणून हिणवण्यात आलं त्या वंचित आघाडीबाबत देखील थत्ते यांनी मोठं भाष्य केलं आहे. वंचित आघाडीची क्रेडिबिलिटी घालवण्याचे काम स्वतः प्रकाश आंबेडकर यांनीच केलं आहे. त्यांनी पहिल्यापासून कोलांटी उड्या मारण्याचं काम केलं. पहिल्यापासूनच ते आघाडीमध्ये जाण्यासाठी उत्सुक नव्हते, केवळ त्यांनी बहाणे शोधले असं वक्तव्य अनिल थत्ते यांनी केलं आहे. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या सहानुभूतीची लाट हळूहळू आता सगळ्यांनीच मान्य केलेली आहे. ही लाट निकालातून कशी दिसते याचीच प्रतीक्षा आता आहे. पण थत्ते यांच्या भाकितानुसार ajit pawa आणि राज ठाकरे हे महायुतीतून बाहेर पडतील काय? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. बेल आयकॉन मात्र नक्की क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.